Hello guys, welcome back to our channel. आज Vat Pournima आहे आणि माझा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटत असेल मी कुठे आहे, तर मी माझ्या आईकडे आहे. 14 दिवस झाले आज की मी माझ्या आईकडे आहे, कारण मला चिकन पॉक्स झालेलं आणि आज वटपौर्णिमाला मी चालली आहे घरी परत सासरी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सगळी तयारी आणि कसा जातो हा दिवस.
अक्षय येऊन थांबलेला आहे ऑलरेडी आणि आता मी सगळं फुलं वगैरे घेणार आहे बाजारातून, ते घेऊन आम्ही जाणार घरी. वडाच्या झाडाच्या इथे खूपच गर्दी होती, पण मी माझी पूजा करून घेतली आणि पूजा व्यवस्थित आणि छान प्रकारे झाली. अक्षयसुद्धा माझ्यासोबत आलेला.
सो माझी पूजा झालेली आहे आणि पूजा करून मी घरी जेवले तिथेच आणि ते सगळं संपवून मी परत आली आहे, कारण माझं चिकन पॉक्स जे आहे ते अजून ड्राय नाही झालं आहे जास्त, म्हणजे थोडंफार आहे आणि स्प्रेड होण्याची शक्यता असते. सो रिस्क न घेता मी तसंच घरी आली परत इथे माझ्या माहेरी आणि अजून 2 दिवसांनी सगळं ड्रायअप होईल, त्यानंतर मी जाणार. पूजा खूप छान झाली. तर काल मला घरी आल्यानंतर जरा बरं नव्हतं वाटत, सो काही व्लॉग करता आला नाही त्याच्यानंतरचा. आणि आज मी चालली आहे अक्षयसोबत बाहेर आणि उद्या मी घरी परत जाणार आहे. सो आज जरा चेंज म्हणून मी जरा बाहेर जाऊन येते, कारण आतमध्ये बसून चिकन पॉक्समुळे 2 हफ्ते झाले आहेत मी कुठेच नाही गेली आहे. खूपच वेड्यासारखं वाटतंय. सो जरा नॉर्मल होण्यासाठी मी चालली आहे बाहेर ठाण्याला फिरायला. सो मी तुम्हाला दाखवेन आम्ही कुठे कुठे जातो ते.
आम्ही आलो झुडिओला आणि जराशी विंडो शॉपिंग केली, कारण काही असं नवीन किंवा आवडणारी वस्तू नव्हती, त्यामुळे काहीच घेतलं नाही यावेळी. कलेक्शन पण असं जे होतं तेच जुनंवालंच होतं, समर कलेक्शन. सो आम्ही काहीच नाही घेतलं, फक्त बघून तिथून बाहेर पडलो. जरा ACची हवा खाल्ली अक्षयने आणि मी, आणि बाहेर आलो तिथनं.
मी परत आलेली आहे घरी, मला दिसत आहे बॅकग्राऊंडमध्ये. आणि आता मी बनवणार आहे जेवण. संध्याकाळचे वाजले 7. तर मी आज बनवणार आहे पालकच्या पुऱ्या आणि भाजी वाटाणा आणि बटाट्याची, कारण आज बेंदूर आहे आमच्या गावी. तर तेही मी तुम्हाला दाखवेन. चला.
पालक पुरीचं पीठ मी मळून ठेवलेलं आहे आता आणि बाकी मी कांदा कापून घेतलेला आहे भाजी बनवायला. बटाट्याची भाजी तयार आहे, फक्त रस्सा बनवायचा आहे.
आता आम्ही चाललो रिलायन्स मार्केटला. जरासं सामान संपलाय माझा, तर ते सगळं घ्यायचं आणि रिस्टॉक करायचं आहे आणि मग आल्यावरती आपण पुरीज फ्राय करणार आहोत. सो अक्षय तुम्हाला दाखवेल की मी काय काय बनवलंय.
घरी येऊन मी आता पुरी लाटून घेतल्या सगळ्या. एकदमच लाटते मी सगळ्या पुऱ्या आणि मग पुऱ्या सगळ्या लाटून झाल्यावरती मी ते एकदमच तळायला घेते. तर इथे माझी तयारी झाली आहे पुरींची. तर हे पटापट लाटून घेते आणि मग ते तळायला घेईन. तोपर्यंत अक्षय मदत करतोय रेकॉर्ड करायला. आता हे पुरी मी तळून घेणार फटाफट आणि मग ताट बनवून आम्ही जेवायला बसणार आहे. आज कोल्हापूरचं बेंदूर सण असतं, त्यामुळे आम्ही स्पेशल थाळी बनवली आहे. अक्षयला वाढून दिलेलं आहे. हे बघा तुम्ही, आमचं ताट भरलेलं आहे मस्त.
सो आता रात्र झालेली आहे आणि सो म्हणून मी व्लॉग इथेच एंड करते. पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच इंटरेस्टिंग व्लॉग्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि आम्हाला इन्स्टावर फॉलो करायला विसरू नका. आम्ही लिंक्स देऊ डिस्क्रिप्शनमध्ये. So bye guys.